बोलो भारत माता की वंदे वंदे. अब की बार, अब की बार, फिर एक बार, फिर एक बार बोलो जय श्रीराम,
मोदी सरकार. जय श्रीराम.
आपल्या सर्वांचे लाडके खासदार, 6 वेळा भारत संसद रत्न मिळालेले आप्पा बारणे यांच्या प्रचारार्थ सभेकरता उपस्थित, व्यासपीठावर उपस्थित, या देशामध्ये ज्यांनी दळणवळणाचं जाळं काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि भुजपासून ते पूर्ण नॉर्थ ईस्टपर्यंत पसरवलं, असे देशाचे लाडके दळणवळण मंत्री आणि देशाचे एक विकास पुरुष सन्माननीय नितीनजी गडकरी साहेब, या ठिकाणी उपस्थित शिवसेनेचे नेते गजाननजी कीर्तिकर साहेब, राज्याचे उद्योग मंत्री आणि आम्हा सर्वांचे पालकमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आमचे नेते रायगड जिल्ह्याचे माजी खासदार लोकनेते सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब, या व्यासपीठावर उपस्थित माझे नेते पनवेलचे धडाडीचे आमदार सन्माननीय प्रशांतजी ठाकूर, या ठिकाणी उपस्थित कर्जत विधानसभेचे आमचे सहकारी मित्र सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे, व्यासपीठावर उपस्थित रायगड भाजप, शिवसेना, RPI, मनसे, राष्ट्रवादी या सर्व पक्षाचे जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, सर्व कार्यकर्ते बंधूंनो आणि भगिनींनो, आणि व्यासपीठावर उपस्थित व्यासपीठासमोरील सर्व माझे कार्यकर्ते बंधू भगिनींनो, मित्रांनो, आज इरसालवाडीचं दुर्दैवी घटना घडली आणि त्या ठिकाणी साधारण 80 आमच्या लोकांचा अपघाती मृत्यू झाला आणि त्याच इरसालवाडीच्या पुनर्वसनाचं काम एका वर्षामध्ये राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी चालू केलं. त्याला पूर्ण जोड आणि पूर्ण साथ म्हणजे त्या इरसालवाडीच्या प्रसंगाच्या रात्रीपासून ते आत्तापर्यंत देणारे आमचे पालकमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. मला अभिमान आणि गर्व आहे, आजपर्यंत एका वर्षामध्ये त्या इरसालवाडीचं प्लॉटचं डेव्हलपमेंट सुरू झालं, घराची प्रक्रिया सुरू झाली आणि एका वर्षामध्ये त्यांना घरं मिळतील अशी पूर्ण आशा आणि अपेक्षा आमच्याकडे आहे. आणि ते पण म्हणजे आदिवासी प्रकल्पातून आणले, 2.5 लाखाचं घर आहे, 2,60,000चं नाही, पूर्ण सिडकोकडून पूर्ण घर बांधून द्यायचं, ज्याची किंमत साधारण 700 रुपये स्क्वेअर फूट येते, अशी सर्व घरं त्या इरसालवाडीवाल्यांना बांधून देत आहेत.
सामंत साहेब, तुम्ही माझ्या माडभुवनच्या आदिवासींनाही 100 प्लॉट दिलेत 2.5 गुंठ्याचे आणि ती धोकादायक वाडी आपण पुनर्स्थापित करतोय. या आदिवासी विभागाकरता ज्या 21व्या शतकामध्ये आपण आहोत, स्वातंत्र्य मिळून 70 वर्ष झाली, पण आजपर्यंत अनेक वाड्यांना रस्ता नाही, लाईट नाही, पाणी नाही. आणि ज्यांनी उदय सामंत साहेब तुम्ही आणि आम्ही आणि आपल्याला रवींद्र चव्हाण साहेब आहेत, त्यानंतर गिरीश भाऊ महाजन त्या दिवशी होते, आपण सर्वांनी त्या दिवशीचं दुःख आणि गेलेली लोकं आणि त्यांच्या यातना बघितल्या, अनुभवल्या आणि त्याच्यातून तुम्ही मार्ग काढायचा ठरवलात. आजपर्यंत त्या मग अनेक माझ्या प्रवीण मोरे असतील, सुधीरभाईंनी मला सांगितलेली हाशाची पट्टी असेल की ज्या ठिकाणी दुर्गम भाग आहे त्या ठिकाणी रस्ता नाही आहे. मला अभिमान आणि गर्व आहे या राज्याचे PWD मंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी या बजेटमध्ये मला हाशाच्या पट्टीकरता पैसे दिले. फॉरेस्ट मंत्र्यांनी त्याचं फॉरेस्ट क्लिअरन्स देत आहेत. अशा दुर्गम भागामध्ये त्यांच्याकरता रस्ता देण्याचं काम येत्या काळामध्ये होणार आहे. हाही आमच्याकरता अभिमान आणि गर्व आहे. गडकरी साहेब, चौक ते JNPT हा एक रस्ता मी गेल्या वेळेला बोलत होतो आणि त्याचं तुम्ही NH declaration केलं, आज त्याचं टेंडर निघालं आणि आता तुम्ही नवीन सरकार आल्यानंतर चौकून JNPT पर्यंत जाणारा हा पूर्ण 6 लेन एक्सल फ्री हायवे या इथून JNPT पर्यंत जाणार आहे. साहेब, इथला तरुण मुंबईला जायला म्हणजे अटल सेतूपर्यंत जाण्याकरता हा साधारण 20 ते 25 मिनिटामध्ये पोचेल आणि तो 25 मिनिटामध्ये पोचलेला मुंबईमध्ये इथून गाडीने निघालेला, बाईकवर निघालेला माणूस हा 1 तासामध्ये मुंबईत मंत्रालयापर्यंत पोचेल. हा इतका हा भाग म्हणजे कम्पॅरेटिव्हली मागास असलेला हा भाग पुढे आणण्याचं काम गडकरी साहेब तुम्ही केलं. मी गेल्या वेळेला जेव्हा विधानसभेला उभा होतो तेव्हा मी लोकांना सांगत होतो की पैशाची कमी नाही आहे, राजकीय इच्छाशक्तीची कमी आहे. आणि JNPTच्या अनेक जडणघडणीमध्ये गडकरी साहेब शिपिंग मंत्री असल्यापासून ते आत्तापर्यंत अनेक गोष्टी त्यांच्या शुभ हस्ते झाल्या, त्यांनी इनिशिएटिव्ह घेतला, पुढाकार घेतला म्हणून झाला. मग माझा उरण JNPTतला रस्ता असो, 8 पदरी रस्ता असो, JNPT मध्ये होणारं नवीन पोर्ट असो, JNPT SEZ असो, माझ्या मच्छीमार बांधवांकरता 150 कोटी रुपयाची सागरमालातून तुम्ही दिलेली करंजा जेटी असो, या सर्व गोष्टी गडकरी साहेब तुमच्यामुळे आम्हाला मिळाल्या. आणि आम्ही गेल्या वेळेला सांगत होतो की काळजी करू नका, निधीची कमी नाही, निधी आपल्याला राजकीय इच्छाशक्ती असेल तर आपल्याला निधी मिळतो. आपला सुरुवातीचा 2.5 वर्ष काळ हा जरा वनवासात गेला, पण काळजी करू नका, ज्या दिवसापासून एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार आलंय या मतदारसंघामध्ये आतापर्यंत साधारण 500 कोटी रुपयाचं काम आपल्या हातून झालंय आणि येत्या काळामध्ये हा एकच रस्ता 4,500 कोटी रुपयाचा होतोय आणि त्याचा आभार तुमच्या सर्वांच्या साक्षीने गडकरी साहेबांचं मानता येतं, हा मला अभिमान आणि गर्व आहे. साहेब, ही सर्व जनता एक अपेक्षेने आली आहे की माझ्या विभागाचा बदल होणार आहे.
साहेब, आपण नरेंद्र मोदींना मत देणारच आहात, नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होणारच आहे, पण मोदींनी आपल्या विभागाला काय दिलं? मोदींनी साहेब जेवढं दिलं तेवढं इतर कोणी स्वातंत्र्यानंतर आजपर्यंत दिलं नाही. अटल सेतू मोदींनी दिला, नव्या मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्टचं भूमिपूजन मोदींनी केलं आणि आता ते पुढच्या वर्षी मार्च 25 पर्यंत पूर्णत्वाला येईल, पॅसेंजर ट्रॅफिक तिथून निघेल. हे सर्व रस्ते दिले, एअरपोर्ट दिले, पोर्ट दिले, मच्छीमारांकरता दिलं आणि एक आदिवाशांकरता घरकुल. साहेब, 5 वर्षापूर्वी घरकुल यायचं, कुठे 25 घरकुलं यायची तालुक्याला, कुठे पंचायत समितीला 20 यायची, 25 व्हायची, अर्ध्या साठेलोट्यांमध्ये जायची, एखाद दुसरं घरकुल कुठेतरी दिसायचं. मी या आदिवासी बांधवांना, माझ्या इथल्या सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो की येत्या वर्षामध्ये 100% ज्यांची ड यादीमध्ये नाहीत अशा सर्वांना घरकुल देण्याचं काम एकनाथ शिंदे सरकारने केलेलं आहे. देवेंद्रजी आहेत, एकनाथ शिंदे आहेत, त्यांनी मला सांगितलं यंदा बजेटमध्ये 40 कोटी रुपये मला दिले. या सर्व गाड्यांची, वाड्या खेड्यांची आपल्याला कनेक्टिव्हिटी करायची आहे. त्या प्रत्येक आदिवाशाच्या घरामध्ये नळ आला पाहिजे, ही आपली भूमिका आहे. चौक ग्रामपंचायतीच्या अनेक समस्या आहेत, समस्या सोडवायला हे व्यासपीठ सक्षम आहे. पण गडकरी साहेब, तुम्ही जो हा 8 पदरी रस्ता दिला, याचं काम आता टेंडर आलंय, NH declare झालंय. मला वाटतंय आचारसंहिता केंद्रातली संपल्यानंतर त्याचं प्रत्यक्ष लँड ॲक्विजिशन 6-8 महिन्यामध्ये संपल्यानंतर प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल आणि येत्या 2 ते 2.5 वर्षामध्ये हा रस्ता पूर्ण होईल. आप्पा बारणे जिंकणार आहेत याच्यात शंका नाही. मित्रांनो, आप्पा बारणे 2 लाखांनी जिंकणार आहेत का 3 लाखांनी हीच वेळ आहे, हेच फक्त बघायचंय. परंतु त्याच्याकरता आप्पाने केलेले आजपर्यंत सर्व कामांमध्ये आम्हाला जे समर्थन दिलं, सपोर्ट दिलं, निश्चित त्याच्याकरता आपल्याला त्यांच्याकरता काय करणार आहोत. मोदींनी देशाला राम मंदिर दिलं, 25 कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढलं, 12 कोटी लोकांना शौचालय दिली, 80 कोटी लोकांना धान्य दिलं, हे सर्व केलं. पण आपण त्यांना 13 तारखेला काय देणार आहोत? देशाची सुरक्षा मजबूत ठेवणाऱ्या विश्वगौरव नरेंद्र मोदींच्या आपण जेव्हा आता घोषणा दिली 400 पारमध्ये, तेव्हा माझा खासदार 400 पारमध्ये किती मतांनी पुढे आहे? जेवढ्या मतांनी पुढे आहे तेवढं तुमचा आणि आमचा गौरव आहे. आणि या सभेचा उद्देश आणि उद्दिष्ट तेव्हाच सफल होणार आहे की तुम्ही दाबलेलं प्रत्येक बटन हे धनुष्यबाणाला गेलं तर ते मोदींना जाणार आहे. आणि मोदींचे हात मजबूत करण्याकरता, एक सक्षम समृद्ध देश बनवण्याकरता आपण सर्वजण आम्हाला साथ द्याल. आप्पा बारणेंसारखा एक सक्षम खासदार आपल्या मताने दिल्लीत पाठवूया आणि त्या 400 मध्ये आपला खासदार आहे. हा सर्व रायगड जिल्ह्याचा, माझ्या चौकचा, उरण, पनवेल, खालापूरचा गौरव आहे, हा आपण ठेवूया, ही अपेक्षा आपल्याकडे बाळगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.